मराठा आंदोलन पुन्हा पेटणार? मराठ्यांचं वादळ मुंबईवर धडकणार? राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मनोज जरांगेंनी मुंबईत येऊन उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे. म्हणून जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेत राज्यातील मराठा समाजाला मुंबईत येण्याचं आवाहन केलंय. पण जरांगेंनी पुन्हा मुंबईत येण्याचा निर्णय का घेतला? सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली का? मराठ्यांचं वादळ मुंबईत कधी धडकणार? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. मराठा आरक्षणासाठी Eknath Shinde यांच्या सरकारने शिंदे समितीची स्थापना केली होती. त्या शिंदे समितीने आपला अहवाल सरकारकडे सोपवला आहे. त्याबद्दल मनोज जरांगे पाटलांनी न्यायमूर्ती शिंदे आणि त्यांच्या समितीचे आभारही मानले. पण जानेवारी महिन्यात जरांगेंनी अंतरवाली सराटीत उपोषण केलं होतं. त्या उपोषणाच्या वेळी जरांगेंनी सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या, ज्या सरकारने मान्य केल्या आणि सरकारच्या वतीनं Suresh Dhas यांनी जरांगेंची भेट घेऊन त्यांचं उपोषणही सोडवलं होतं. जरांगेंनी केलेल्या मागण्यांपैकी काही मागण्या सरकार तात्काळ पूर्ण करणार होतं, तर उर्वरित मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने 2 ते 3 महिन्यांचा वेळ मागितला होता. त्या आंदोलनाला 3 महिने पूर्ण होऊनही सरकारकडून मागण्यांची पूर्तता झालेली नाहीये. म्हणून जरांगेंनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिलाय. जरांगेंनी सरकारकडून नेमक्या कोणत्या मागण्या केल्या होत्या ते पाहू.
की सरकारनं आपली 100% फसवणूक केली. कुठं कुठं केली? त्यांनी तीनही गॅझेटियर लागू करू म्हणले होते, 3 महिन्याच्या आत ते लागू केलेले नाहीत. इथं फसवणूक झाली. हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर, औंध संस्थांच्या नोंदी ह्याही कुठल्याही लागू केलेल्या नाही, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. एक सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तिसरा मुद्दा, आपली 29 ऑगस्ट 2023ला मूळ मागणी होती की मराठा आणि कुणबी एकच, तो अध्यादेश काढलेला नाहीये. आम्ही त्या मागणीवरती आजही ठाम येत आणि शेवटपर्यंत राहणार आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की मराठा आणि कुणबी एक आहे ही ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्यावेळेस सरकारच्या वतीनं गिरीश महाजन साहेब आले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, तुमच्या मागणीप्रमाणे जर आम्हाला कायदा पारित करायचा असला, अध्यादेश जर काढायचा असला तर आम्हाला वेळ पण द्या 1 महिन्याचा, तर आपण 40 दिवसात दिला होता, पुन्हा पुन्हा आठवण सरकारला आणि मराठ्यांना करून देतो. आणि त्यांनी त्याचबरोबर सांगितलं होतं, कुठला कायदा जर पारित करायचा असला तर त्याला आधार लागतो. आता आयोग समिती तुम्ही गठीत केली, 58 लाख नोंदीचे पुरावे तुमच्याकडे दिलेत. मग एखाद्या समाजाला, गरीब समाजाला, त्या लोकांना, गरजवंतांना न्याय देण्यासाठी 58 लाख पुरावे हे खूप झाले. मराठा आणि कुणबी एक याच्यासाठी आधार म्हणून खूप झाले.
तोही कायदा पारित होतोय. त्याच्यामुळं इथं कोण जळतंय काय जळतंय याच्याकडं आम्हाला अजिबात आता लक्ष द्यायची गरज नाही.
सरकारने मराठ्यांची फसवणूक केली आहे असा आरोप यावेळी जरांगेंनी केलाय. म्हणून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबईत उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईतल्या आंदोलनासाठी जरांगेंनी 29 ऑगस्ट 2025 या तारखेची निवड केली आहे. यामागे काही कारणं आहेत. त्यापैकी प्रमुख कारण म्हणजे आंतरवालीतील मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला त्या दिवशी 2 वर्ष पूर्ण होणार आहेत. सोबतच मराठा समाजात मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत आणि सध्या लागवड सुरू आहे आणि आता आंदोलन केलं तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल, यामुळे आता लगेच आंदोलन नको असं देखील जरांगेंनी म्हटलंय. आत्ताच पहलगाममध्ये हल्ला देखील झालाय, म्हणून आता आंदोलन करणं योग्य नाही असं विधान देखील मनोज जरांगेंनी केलंय.
म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केला आहे की 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार. 29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला.
Manoj Jarange Patil आक्रमक झालेत. त्यांनी सरकारला फैलावर घेतलंय. आता सरकार मराठ्यांच्या मागण्या पूर्ण करतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठ्यांचं वादळ खरंच मुंबईत धडकणार का, की सरकारला यावर काही तोडगा काढण्यात यश मिळेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून सांगाच. पण संवाद सेतूला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.